परवा दोन तारखेला जे शासनाने जेल काढलेला आहे त्या ची आम्ही परवा होय केलेली आहे कि जे घटनेमध्ये बाबासाहेबांनी जे सत्तावीस टक्के ओबीसी ला आरक्षण दिलेलं आहे या आरक्षण मधला एक टक्का सुद्धा न संविधानिक पद्धतीने सत्तावीस टक्के आरक्षण आम्हाला ओबीसी ला दिलेलं आहे त्यातला एक टक्का सुद्धा आरक्षण या शासनाने वगळू नाही दुसरी गोष्ट जे मराठा बांधवांना जे दहा टक्के केंद्राने आरक्षण दिलेलं आहे त्यात त्यांनी ते आरक्षण वाढवून मिळावं आमच्या मराठा समाजाला कुठला विरोध नाही पण आमच्या ओबीसी मध्ये तीनशे शहात्तर जाती तीन आहेत त्याच्या तीनशे शहात्तर जातीला हे घटनेमध्ये सत्तावीस टक्के आरक्षण आहे काल मुख्यमंत्री पिवळीमध्ये आले होते त्यांनी सांगितलं की आम्ही कुठल्याही एका समाजाचं काढून दुसऱ्या समाजाला देणार नाही अशी भूमिका त्यांनी ठाम मानलेली आहे तुम्ही तो, तो म्हणता या दाखवा लागतो मग हे मराठा ओबीसी वाद कोण लावतोय मग मुख्यमंत्र्यांनी हा जे आज कस काय हे बेकायदेशीर त्या जीआर दिलाच कस काय पहिलं हा कितीतरी जेल असं कोर्टामध्ये फेटाळल्या गेलेला आहेत मराठा समाजाच्या आरक्षणच्या संदर्भात मंडल आयोगाने फेटाळलेला आहे की एक घटने घटनाबाह्य होऊ शकतं घटनेचं आरक्षण मराठा समाजाला देऊ बसू शकत नाही त्यामुळं ते हे दहा टक्के आरक्षण केंद्राने मराठा समाज दिलं त्यात त्यांनी वाढवून मागितले पाहिजे म्हणजे मा मराठा समाज हा ओबीसी मध्येच आरक्षण का मागतोय की गल्लीपासून दिले पर्यंत प्रत्येक गावातली किंवा पंचायतची सरपंच असेल नगरसेवक असेल पर जिल्हा परिषद असेल म्हणणं आहे की ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही दाखवा लागणार ज्या दिला का मुख्यमंत्र्यांनी त्यांना माहित होतं ना की हे कोर्टामध्ये टिकत नाही मंडल आयोगामध्ये टिकत नाही ही ज्या दिला का हे आमचं म्हणणं आहे हे ज्या दिलेला ज्या हे ठीक आहे बाबा त्यांना आम्हाला वाटलं असेल की उठवायचं दिला ही गुलाल टाकून मिळवणं करायला लागली की आम्ही ओबीसी मध्ये आलो ओबीसी मध्ये आलो आता काय ठिकाणी इलेक्शन लागलेत उद्या ओबीसीचं किंवा बी दाखल ओबीसीचं घेऊन आमच्या जागेवर निवडणुका लढून पैसा आहे सत्ता आहे त्यांच्याकडे ते निवडून येणार आणि आम्ही बघावणार आता इथं टीम उदाहरण महिला त्या ठिकाणी जिथं माळ्याचं ओबीसीचं मतदान ऐंशी टक्के आहे तिथं मला त्याची महिला सरपंच झाली म्हणजे सगळीकडे महाराष्ट्रात होणार म्हणजे गिल्ल गल्लीपासून दिल्ली पडतो आम्ही राजकीय क्षेत्रात सामाजिक क्षेत्रात शिक्षण क्षेत्रामध्ये आम्ही संपून जाणार त्याच्यामुळे आमचे हात धुडून शासनाला विनंती आहे या या महिनाभरामध्ये ही जी आरबीएल सगळ्या काढलेला कॅन्सल करून ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण नाही देला आठवलं तर आम्ही येणाऱ्या महिन्यामध्ये अख्खा महाराष्ट्रातला ओबीसी समाज ही पिवळे वादळ मुंबईमध्ये धडकलं तरी शासनाला खालती ती वर्त करणार नाही आम्ही महिन्याचा टाईम ह्या शासनाला देतोय

Yeah! yeah.